नमस्कार, अंजली किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवत आहे मस्तपैकी कैरीचे पन्हे. हां, तर त्यासाठी आपण इथं ह्या छान अशा कैऱ्या घेतलेल्या आहेत. मस्त अशा दोन कैऱ्या घेतल्या आहेत, बघू शकता तुम्ही घेतलेल्या आहेत, मस्त हिरव्यागार आहेत. त्यासाठी लागणारे आपल्याला एक वाटी गूळ, तीन ते चार वेलची आणि पाणी. सगळ्यात आधी आपण ह्या कैऱ्या ज्या आपण पाणी टाकूया पहिलं थोडंसं, आणि ह्या दोन्ही कैऱ्या आपण ह्याच्यामध्ये छान उकळायला ठेवूया. साधारण तीन शिट्ट्या करून आपण मस्त ह्या कैऱ्या आता उकडून घेणार आहे. आपण इथं ह्या दोन्ही कैऱ्या, कैऱ्यांमध्ये आपण पाणी टाकलेलं नाही, नुसत्या वाफेवर आपण ही कैरी शिजून घेणार आहे. फक्त मग खाली कुकरमध्ये आपण पाणी ठेवलेलं आहे आणि आपण अशा प्रकारे मस्त तीन शिट्ट्या बनवून घेऊया. तीन शिट्ट्या मस्त छान आपण इथं करून घेऊया. आपल्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, आपण बघू आता कैरी आपली जास्त शिजली. ठीक आहे, प्रकारे ह्या कैऱ्या आपाप ह्याचं निघलेलं आहे बघा. आता ह्याची आपण साल काढली, ह्याचा आपण असा गर काढून घेऊया. आता अशा प्रकारे आपण हा मस्त गर काढून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. कैऱ्या आपल्या व्यवस्थित शिजल्यामुळे ह्याचा गर आपोआपच बाहेर निघलेला आहे. आता आपण ह्यात टाकतोय गूळ, अर्धी वाटी मस्त यात आपण गूळ टाकून घेतला आहे. आता हा मिक्स करून घेऊया चांगला, हातानेच मिक्स करते मी. कलर पण छान आलाय बघा ह्याला, मस्त बघू शकता तुम्ही. मिक्सरला लावणार नाही, कारण की मिक्सरला लावलं की ह्याच्यात जे आपल्याला कैरीचे असे एक छोटे छोटे क क्रंच लागतील ते आपल्याला असे मस्त त्या पाण्याबरोबर आपल्या तोंडात जायला पाहिजेत, त्यामुळं मी मिक्सरला हे लावणार नाही. आणि ह्याचा कलर पण बदलन. आता आपण ह्याच्यात टाकतोय थोडीशी वेलची आणि आपल्याला अगदी थोडं चिमूटभर ह्याचा मीठ लागणार आहे, मी सांगायचे विसरले होते.
आता आपण ह्याच्यामध्ये साधारण दोन आणि एवढं पूर्ण दोन चमचे भरून मी ह्याच्यामध्ये हे टाकलेले आहेत. आता आपण ह्यात टाकणार आहे पाणी. आणि आता टाकणार आहे आपण मस्त ह्याच्यात थंडगार बर्फ. आता हे आपण एक चमचा घेऊया आणि मस्त हे वर खाली करून घेऊया. अशा प्रकारे आपलं पन्ह तयार झालेलं आहे बघा. तर अशा पद्धतीने ही रेसिपी माझी आता तयार झालेली आहे. मस्त थंडगार असं हे पन्ह मी तयार करून झालेलं आहे. तर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर तुम्ही अशा पद्धतीने घरी करून बघा आणि माझ्या चॅनलला पटकन शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद. मस्त झालं आहे.